नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय नागपंचमी स्पेशल पुरणाच्या ukdichya karanjya. Shravan महिन्यामधला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या सणाला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आमच्या इकडे पुरणाच्या ukdichya karanjya बनवल्या जातात. नागपंचमी दिवशी आमच्याकडे अशी पद्धत आहे की त्या दिवशी काही चिरलं जात नाही, तर त्या दिवशी कोणतेही चिरावे लागणारे पदार्थ केले जात नाहीत. तर या ukdichya karanjya बनवण्याची ही पद्धत अगदी पारंपरिक आहे. अगदी मी लहानपणापासून बघत आलेली ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या पुरणाच्या ukdichya karanjya बनवण्यासाठी जे आपण पुरण बनवणार आहोत त्यासाठी इथं मी 1 वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली. ही डाळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवली. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 ताससुद्धा डाळ भिजवू शकता किंवा रात्रभर भिजवली तरीही चालेल. डाळ 4-5 तास किंवा रात्रभर भिजवली तर लवकर शिजते. इथं मी डाळ 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवलेली आहे. आता या डाळीमधील मी पाणी काढून टाकलेलं आहे. आता ही डाळ आपण कुकरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, 1 चमचा तेल घातलं, यामुळे डाळ चांगली मऊसर शिजते. अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि पाव चमचा हळद घातली. हळद घातल्यामुळे पुरणाला रंग चांगला येतो. आता झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि याला मी 6 ते 7 शिट्या काढून घेतल्या. डाळ इथं आपल्याला चांगली गरगरीत शिजवून घ्यायची आहे. डाळ जर तुम्ही 4-5 तास भिजवलेली असेल तर डाळ शिजायला कमी वेळ लागतो. 3 ते 4 शिट्यामध्ये डाळ चांगली गरगरीत शिजते. कुकरमधली हवा निघून गेल्यानंतर आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता डाळ चांगली मऊसूत शिजलेली आहे. तर अशाच प्रकारे शिजलेली डाळ आपल्याला हवी आहे. आता ही डाळ आपण गाळून घेऊया. यातील पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून काढायचं आहे. आता हे जे गाळून घेतलेलं पाणी आहे हे तुम्ही कटाची आमटी बनवण्यासाठी वापरू शकता. डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून काढायचं म्हणजे पुरण फार जास्त पातळ होत नाही. आता डाळ पूर्णपणे निथळली, ही मी पुन्हा एकदा कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. तर इथं मी 1 वाटी डाळ घेतली होती, त्याच वाटीने मोजून मी 1 वाटी बारीक केलेला गूळ घेतला. गूळ तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. आता मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गूळ जसजसा विरघळायला लागतो तसतसं हे मिश्रण पातळ व्हायला लागतं. तर इथं तुम्ही बघू शकताय गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, मिश्रण इथं पातळ झालेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला परत घट्ट होईपर्यंत गॅसवरती ठेवायचं आहे. मिश्रण आपल्याला सतत हलवत यामधील पाणी आटवून घ्यायचं आहे, नाहीतर मिश्रण खालून करपू शकतं. आता यातलं पाणी आटत आलेलं आहे. यामध्ये मी घातली वेलची पूड, साखर आणि वेलची मी बारीक करून घेतली होती. जायफळ किसून घ्यायचं. जायफळ अशा प्रकारे किसलं म्हणजे याला चव चांगली येते. तुम्ही यामध्ये सुंठ पावडर घालू शकता किंवा बडीशेपसुद्धा वाटून घालू शकता.
हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय पुरण आपलं घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी. थंड झाल्यानंतर हे अजून घट्ट होतं. पुरण आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पुरण आपण असंच सारण म्हणून वापरणार आहोत. बऱ्याच ठिकाणी या मिश्रणाचं पुरण यंत्रातून किंवा चाळणीतून पुरण बनवून मग करंजीमध्ये भरलं जातं. सारण थंड होतं तेव्हा आपण उकडीचं साहित्य बघूया. सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. इथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं. हे मी रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. जेवढं आपण तांदळाचं पीठ वापरतो त्याच्या डबल आपल्याला पाणी वापरायचं असतं. तर इथं मी 3.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही 3 वाटी पाणी, 1 वाटी दूध किंवा अर्ध पाणी अर्ध दूध असंही वापरू शकता. दुधामुळे उकड चांगली मऊसूत होते आणि त्याला चवसुद्धा चांगली येते. आता इथे मी कढईमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये घालूया दूध आणि याला आपल्याला खळखळून अशी उकळी काढायची आहे. तर इथे मी अर्धा असा चमचा तूप घातलं. तुपामुळे उकडीला चव चांगली येते आणि अगदी थोडंसं मीठ घातलं. हे एकदा ढवळून घेऊया. दूध आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घालत असताना आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या जास्त होत नाहीत. आणि थोडं थोडं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि हे लगेचच उलथाण्याने अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. पीठ घालताना एकदम घालायचं नाही. पुन्हा थोडंसं पीठ घालून मी हे पुन्हा हलवून घेणार आहे. बऱ्याचदा तांदळावरती सुद्धा अवलंबून असतं, पाणी थोडंसं कमी जास्त सुद्धा लागू शकतं. तर इथे मी सर्व पीठ यामध्ये घातलं. हे एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. शक्य तेवढ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅस मी इथं बारीक ठेवलेला आहे. आता 5 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल गॅस चालू ठेवल्याने मिश्रण खालून करपू शकतं, तर 1 मिनिटं गॅस चालू ठेवा आणि त्यानंतर गॅस बंद करा. झाकण तसंच 5 मिनिटं आपल्याला राहू द्यायचं आहे, म्हणजे उकड आतल्या आत वाफेने शिजत राहते. आता 5 मिनिटं झालेली आहेत. ही उकड मी एका परातीमध्ये काढून घेतली आणि उकड गरम गरम आहे तोवरच आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. उकड गरम असताना मळली म्हणजे ती चांगली मळली जाते आणि त्याच्या पाऱ्या चिरत नाहीत. तर इथे मी ग्लासने हे उकड मळून घेणार आहे. आता उकड थोडीशी कोमट झाली, हाताला सोसवेल अशी झाली की ही आपण हाताने मळून घेणार आहोत. उकड हाताला चिकटू नये म्हणून पाण्याचा हातसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर 5 ते 6 मिनिटं उकड चांगली मी मळून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकताय छान मऊसूत अशी उकड मळली गेलेली आहे. तर आता इथे आपली उकड तयार आहे, पुरणसुद्धा तयार आहे. करंज्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी उकडीचा एक गोळा घेतला आणि अशा प्रकारे आपण हातावरती याची पारी करून घेणार आहोत. पारी बनवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. उकड जर हाताला चिकटत असेल तर बोटं थोडीशी पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि ही पारी बनवून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली उकड छान अशी मळली गेलेली आहे, त्यामुळे पारी अजिबात चिरत नाही. पारी आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरून झालं, आता करंजी बंद करून घेऊया. उकड झाकून ठेवायची म्हणजे ती कोरडी पडत नाही. आता करंजीच्या कडा अशा प्रकारे चिकटून घ्यायच्या आहेत. करंज्या तुम्ही अशाच उकडून घेऊ शकता, पण इथं मी करंजीच्या कडेला थोडीशी मुरड घालणार आहे, म्हणजे थोडीशी डिझाईन करून घेणार आहे, जेणेकरून करंज्या आकर्षक दिसतात. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला करंजीच्या ज्या कडा आहेत त्या दाबत दाबत अशा प्रकारे करंजीला मुरड घालून घ्यायची आहे. करंजीची कड दाबल्यानंतर उकड थोडीशी बाहेर आल्यासारखी होते. ती बाहेर आलेली उकड आपल्याला पुन्हा आतमध्ये प्रेस करायची आहे. ती प्रेस करत असताना पुन्हा पुढच्या बाजूला कड थोडीशी बाजूला येते, ती पुन्हा आतल्या बाजूला आपल्याला दुमडायची आहे. तर इथे अशा प्रकारे मी करंजीला मुरड घातलेली आहे. अशी मुरड घातली म्हणजे करंज्या आकर्षक दिसतात. आता तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने पाऱ्या बनवायला जमत नसतील तर इथे मी दुसरी पद्धतसुद्धा दाखवलेली आहे. तर इथे मी उकडीचा एक गोळा घेतला, हातावरती चांगला मळून घ्यायचा. इथं मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि हा गोळा यावरती ठेवायचा. वरतीसुद्धा प्लास्टिकचा कागद घालायचा आणि प्लेटने अशा प्रकारे याला दाबून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली पारी तयार झाली. पारी थोडीशी जाड वाटते म्हणून मी पुन्हा एकदा याला दाबून घेतलं. पारी आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे करंज्या उकडताना त्या फाटत नाहीत. आता यामध्ये सारण भरून घेऊया आणि पुन्हा अगोदर दाखवल्याप्रमाणे याच्या कडा पहिल्यांदा चिकटून घ्यायच्या आणि या करंजीला सुद्धा आपण मुरड घालून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करंजीला मुरड घालून घ्या. तर इथं आपली करंजीला मुरड घालून झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व करंजीमध्ये सारण भरून घेतलं. आता इथं माझ्याजवळ एक अशी प्लेट आहे ज्याला छिद्र आहेत, त्याला मी असं थोडंसं तेल लावून घेणार आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये एक वाटी ठेवायची आणि त्यावरती ही प्लेट ठेवून घेऊया. तर या प्लेटला तेल लावलं म्हणजे करंजी याला चिकटत नाही. तुमच्याजवळ जर केळीची पानं असतील तर तुम्ही या प्लेटवरती ठेवू शकता, म्हणजे करंजी प्लेटला चिकटत नाही. किंवा हळदीची पानं असतील तर अजूनच उत्तम, त्याचा छान असा फ्लेवर या करंजीला येतो. इथं मी डायरेक्ट प्लेटवरतीच करंज्या ठेवलेल्या आहेत, तर या प्लेटला थोडंसं तेल लावलं म्हणजे चिकटत नाही. आता झाकण ठेवून आपल्याला 12 ते 15 मिनटं करंज्या वाफवून घ्यायच्या आहेत. एवढ्या वेळात करंज्या व्यवस्थित वाफवल्या जातात. तर इथं तुम्ही बघू शकताय करंज्या आपल्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या वाफवून घेतल्या. करंज्या कोमट झाल्यानंतर आपल्याला प्लेटवरून काढायच्या आहेत, नाहीतर त्या तुटतात. काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यावरती ठेवायच्या, म्हणजे त्या चिकटत नाहीत. तर इथं आपल्या नागपंचमी स्पेशल पारंपरिक पद्धतीच्या पुरणाच्या उकडीच्या करंज्या तयार झाल्या. करंज्या अगदी मऊसूत अशा झालेल्या आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.